नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राशन कार्डमधून आपलं नाव कसं कमी करायचं आहे किंवा तुम्हाला नवीन ration card बनवायचं असेल तर सर्वप्रथम जे जुनं ration card आहे त्या ठिकाणी तुमचं नाव असेल तर ह्या ठिकाणी सर्वप्रथम जुनं राशन कार्डमधून तुमचं नाव कमी करणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर असलं तुम्ही नवीन ration card हा बनवू शकता. ठीक आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राशन कार्डमधून नाव कसं कमी करायचं. ठीक आहे, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्याच्यानंतरला सर्वप्रथम आपण प्रोसेस बघूया. RCM food हे ऑप्शन टाकल्याच्या नंतरला गुगलवर गेलं सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतरला सर्वप्रथम तुम्हाला एक पहिली वेबसाईट दाखवलं जाणार आहे, जसं की अन्न व नागरी पुरवठा विभाग. ठीक आहे, RCMS. ठीक आहे, या वेबसाईटला लॉग इन करा. ठीक आहे, क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी दोन प्रकारचे ऑप्शन आहे, साइन इन आणि रजिस्ट्रेशन. ठीक आहे, त्याच्यानंतरला पब्लिक लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक करा. जसं की ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतरला न्यू युजरसाठी खाली करा आणि रजिस्ट्रेशन युजरसाठी आपण वरचं करा. ठीक आहे, त्याच्यानंतरला ह्या बघा लॉग इनसाठी तीन पद्धती या ठिकाणी दिल्या आहेत. जसं की तुम्ही आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून गेट OTPनुसारही करू शकता. त्याच्यानंतरला या ठिकाणी युजर नंबर टाकून लॉग इन करू शकता. त्याच्यानंतरला राशन नंबर टाकूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. ठीक आहे, चला तर आपण ह्या ठिकाणी लॉग इन हे करून घेऊया. आधार टाकल्याचा गेट OTP ऑप्शनवरती क्लिक करा. ओके, त्याच्यानंतरला तुम्हाला एक व्हेरिफिकेशन OTP, ठीक आहे, त्याच्यानंतरला या ठिकाणी आपण OTP टाकून घेऊया. त्याच्यानंतरला व्हेरीफाय OTP ऑप्शनवरती क्लिक करा. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा हा इंटरफेस खुलेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याच्यानंतरला तुमचा जो RC number आहे, ठीक आहे, जसं की राशन नंबर या ठिकाणी शो करत आहे. ओके, त्याच्यानंतरला जे दुकानदार आहे तुमचं राशन जे दुकान आहे, जसं की राशन वाटप, त्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात गेलेलं आहे. याच्यानंतरला या साईडला बघा तुम्ही हे डॅशबोर्ड या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतरला ration card डिटेल्स जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतरला आपल्याला जसं की नाव कमी करायचं आहे तर ते या ठिकाणी बघा. ठीक आहे, याच्यानंतरला या ठिकाणी बघा ration card मॉडिफिकेशन ह्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतरला जेवढे पे आपल्या राशन कार्डमध्ये जे व्यक्ती असेल या ठिकाणी दाखवले जाणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरला ज्या व्यक्तीचं आपल्याला नाव कमी करायचं असेल त्या व्यक्तीला आपण ह्या ठिकाणी डिलीट ह्या ऑप्शनवरती क्लिक करू शकतो. तर ह्या ठिकाणी बघा जे पण आपले जे राशन कार्डमध्ये जेवढे पण व्यक्ती आहे, ठीक आहे, ते व्यक्तीचे या ठिकाणी दाखवत आहे, नाव वगैरे सगळं शो करत आहे. आणि ज्या व्यक्तीला आपल्याला राशन कार्डमधून नाव डिलीट कमी करायचं आहे, जसं कमी करायचं असेल या ठिकाणी फुलेवरती क्लिक करून डिलीट ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्याच्यानंतरला तुम्ही बघू शकता कन्फर्म, ठीक आहे. Proceed to submit the application fees या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून तुमची जी रिक्वेस्ट आहे ही समोर चालली जाईल. त्याच्यानंतरला एका महिन्याच्या किंवा 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचं राशन कार्डमधून हे नाव कमी केलं जाणार आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही राशन कार्डमधून तुमचं नाव हे कमी करू शकता किंवा ॲड करायचं असेल तर ॲडची बी प्रोसेस वगैरे आहे, आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि त्याच्यानंतर अशाच व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना भेटत राहणार आहे. ठीक आहे. धन्यवाद.